कार्याला त्यांच्या नाही बघा तोड, समाजकार्य करण्यासाठी असती सदा पुढे.
समाधान दादांचा, समाधान दादा तुम आगे बढ़ो, समाधान दादा तुम आगे बढ़ो.
बस बस, संयोजन कमिटी इथे थांबा. तुम्ही तिकडे थांबा. महिला भगिनी सरिताबाई. हा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय.
महादेवराव अण्णा आवताडे प्रतिष्ठान आयोजित आज या ठिकाणी रक्षाबंधनाचं औचित्य साधून हळदी कुंकू आणि आपल्याशी संवाद साधण्याचा हा जो स्नेह मेळावा आज आयोजित केलेला आहे, आज या स्नेह मेळाव्याला उपस्थित व्यासपीठावरचे सर्व मान्यवर, समोर आपण बहुसंख्येने उपस्थित असलेले सर्व माझ्या माता भगिनी आणि उपस्थित सर्व पत्रकार मित्रांनो, खरं तर आपण पोटनिवडणुकीमध्ये आशीर्वाद दिला आणि आपल्या भागाचं लोकप्रतिनिधित्व करत विधान भवनामध्ये आपण गेल्या 3 वर्षामध्ये आपण सर्वांनी पाठवलं. परंतु गेल्या 3 वर्षामध्ये बऱ्याच वेळेला मी ठरवत होतो माझ्या माता भगिनीशी हितगुज करावं, संवाद साधावा, परंतु 3 वर्षाच्या कालावधीमध्ये 1-1.5 वर्ष तर कोरोनात गेलं आणि राहिलेल्या 1.5-2 वर्षामध्ये आज हजारो कोटीचा निधी आपल्या मतदारसंघामध्ये आणण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न या ठिकाणी केला. आणि हा प्रयत्न करत असताना मुंबईमध्ये असणारे लागणारे हेलपाटे असतील, किंवा मुंबईमध्ये विधानसभेचं अधिवेशन असेल, यामुळं जास्त वेळ तिकडे जात होता. कारण तिथं जर वेळ नाही दिला, तिथं जास्त वेळ दिला तर तिथला निधी या ठिकाणी महाराष्ट्रातला निधी आपल्या मतदारसंघामध्ये यायचा कमी होतो. परंतु गेल्या 30-40 वर्षाची जरी बरोबरी केली, आजपर्यंत 30-40 वर्षापर्यंत जेवढा निधी या मतदारसंघाला आलेला नाही तेवढा त्याच्यापेक्षा जास्त निधी या 2 वर्षाच्या कालावधीत या ठिकाणी आला. आपण या ठिकाणी मतरूपी आशीर्वाद दिला आणि विधान भवनात पाठवलं. विधान भवनात गेल्यानंतर त्या ठिकाणी जे असलेलं महाविकास आघाडीचं सरकार होतं ते सरकार आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळं आणि या ठिकाणी मला पाठवल्यामुळं आपल्या या मतदारसंघाच्या पायगुणामुळं महाविकास आघाडीचं सरकार पाडून महायुतीचं सरकार त्या ठिकाणी आलं आणि महायुतीचं सरकार आल्यामुळं आज हजारो कोटीचा निधी आज आपल्याला या मतदारसंघासाठी आणता आला. मंगळवेढा असेल, पंढरपूर असेल, दोन्ही तालुक्याचे अनेक वर्षापासून असणारे प्रलंबित प्रश्न आहेत. या प्रश्न सोडवण्यासाठी जो लागणारा महाराष्ट्र सरकारच्या तिजोरीतून जो पैसा लागतोय तो पैसा आणण्याचं काम, आणण्याचा प्रयत्न आज तुमच्या आशीर्वादानं मी या ठिकाणी करतोय. खर तर हे करत असताना या मतदारसंघातून फिरत असताना, पंढरपूर शहर असेल तालुक्यातून फिरत असताना अतिशय वाईट वाटायचं. जे माझे आज या ठिकाणी भाचे आहेत ते माझ्या माता भगिनींचे आज या ठिकाणी मुलं मुली, आपली पोरं पुरी या ठिकाणी आहेत. या पोरापुरींच्या हाताला रोजगार लावण्याचं काम आजपर्यंत या ठिकाणी निर्माण रोजगार निर्मिती होऊ शकली नव्हती. परंतु आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळं परवाच राज्यपालाच्या सहीने या ठिकाणी राज्यपाल गॅझेट होऊन आपल्या पंढरपूर तालुक्यामध्ये कासेगावच्या ठिकाणी या ठिकाणी MIDC ची निर्मिती आज आपण करू शकलो.